विमा कंपन्यांना दोन हेक्टरची वगैरे हट नसते विमा कंपन्या जेवढ्या जमिनीचा विमा उतरला त्याच्यावर ते येत असतात आज सकाळीच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चव्हाण साहेब यांनी मला स्वतः फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही विम्याच्या संदर्भात जी काही कारवाई करावी लागते ती लवकर पूर्ण करा मी स्वतः विमा कंपन्यांची बैठक घेऊन त्यांनी तातडीनं योग्य कंपेन्सेशन दिलं पाहिजे याकरता त्यांच्यावर दबाव आणीन त्यामुळे आता आम्ही आमची जी प्रोसेस आहे जे व्हॅलिडेशन आपल्याला करून द्यावं लागतं त्या प्रोसेसला आता आपण गती दिलेली आहे आतापर्यंतच्या दिलेल्या सगळ्या पॅकेजपेक्षा हे मोठं पॅकेज आहे याचं कारण एन ची त्या काळात जी काही रक्कम होती त्याच्यापेक्षा आता एनडीआरएफ नेच रक्कम वाढवलेली आहे दुसरं रबीचं पीक घेतो की नाही घेत हा भेद न करता शंभर टक्के शेतकऱ्यांना दहा हजार रुपये हेक्टरी आम्ही देतो कारण आमची अपेक्षा अशी आहे की जो रबीचं पीक घेत नव्हता तोही आता घेईल कारण त्याचं खरीपाचं पीक हे वाया गेलेलं आहे शेतकरी कधीच रिकामा बसत नाही त्याच्यामुळे पाणी उपलब्ध आहे ज्यांची जमीन खरडून गेलेली नाही असे जे शेतकरी आहेत ते रबीचं पीक घेऊ शकतात त्यामुळे शंभर टक्के शेतकऱ्यांना जेवढे याच्यामध्ये बधित शेतकरी आहे ते पासष्ट लाखाचा आकडा ला तो अडुसष्ट लाखापर्यंत जाणार आहे या सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही हे दहा हजार रुपये देतो म्हणून मी म्हटलं आतापर्यंत आम्ही जे दिलेले आहेत त्यातलं सगळ्यात मोठं कॉम्पन्सेशन यावर्षी दिलेलं आहे